Kolhapur जिल्हा मजूर सहकारी संघाच्या 15 पैकी 10 संचालकांनी आज अचानक राजीनामे दिले. मजूर संघ व्यवस्थापन आणि जिल्हा उपनिबंधक कार्यालयात राजीनामे सादर करण्यात आले. एकाच वेळी 10 संचालकांनी राजीनामे दिल्यामुळं मजूर संघ वर्तुळात खळबळ उडाली आहे. अध्यक्षांच्या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात या संचालकांनी बंड केले.
Kolhapur जिल्हा मजूर सहकारी संघाची निवडणूक 2022 मध्ये झाली. अटीतटीनं आणि अत्यंत चुरशीनं मतदान झाल्यानंतर सत्ताधारी पॅनेलचा पराभव करत विरोधी गटानं 15 पैकी 14 जागा मिळवल्या. पण गेल्या 2.5-3 वर्षात सत्ताधारी संचालकांमध्ये धुसफूस वाढली आहे. त्याचा आज विस्फोट झाला. जिल्हा मजूर संघाच्या 10 संचालकांनी अचानक सामूहिक राजीनामे दिले. मजूर संघ व्यवस्थापन आणि जिल्हा उपनिबंधक कार्यालयात हे राजीनामे सादर करण्यात आले. यामध्ये शाहू काटकर, जयसिंग तोडकर, जयसिंग पाटील, तुकाराम पाटील, उषा पाटील, कीर्ती मोरे, वसुंधरा पाटील, पद्मजा कदम, युवराज पाटील, तानाजी पवार यांचा समावेश आहे. राजीनामे सादर केल्यानंतर संचालक शाहू काटकर यांनी संघाच्या कारभारावर गंभीर आरोप केलेत.
इलेक्शननंतर या संघामध्ये अतिशय मनमानी कारभार, भ्रष्टाचार यामध्ये प्रचंड झालेला आहे आणि अनेक संस्थांना कारण नसताना यामध्ये या संघाचे सभासद करण्यात आलेलं आहे. ज्या संस्थांचं वर्गीकरण होत नाही आणि ज्या संस्था वर्गीकरण आहेत त्या संस्थांना कुठल्याही प्रकारचं काम दिलं नाही. अतिशय दमदाटी स्वरूपामध्ये आणि या संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये कुणालाही आपलं मत मांडू दिलं जात नाही. अतिशय मनमानी पद्धतीने चाललेला कारभार हा आम्ही 3 वर्ष बघत होतो. या संघाचे विद्यमान चेअरमन प्रमोद पवार आणि माजी चेअरमन मुकुंद पवार यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आम्ही 10 संचालक या ठिकाणी फेडरेशनला गेलो. त्या ठिकाणी 10 संचालकांनी आम्ही आणि राजीनामा दिलेले आहेत आणि या DDR ऑफिसलासुद्धा येऊन आम्ही DDR यांच्याकडे राजीनामा देऊन हा संघ लवकरात लवकर संघाची कार्यकारिणी बरखास्त करावी असं आम्ही त्याला निवेदन दिलेलं आहे.
मजूर संस्थांना मनमानी पद्धतीनं सभासद करणं, अनावश्यक खर्च करणं, बेकायदेशीररित्या 4 संचालकांची नियुक्ती, परवानगी नसताना नोकर भरती करणं, अनागोंदी आणि भ्रष्ट कारभाराबद्दल संचालकांनी प्रश्न विचारल्यास त्याकडे दुर्लक्ष करणं, सभासद नसणाऱ्या संस्थांना काम देणं अशा पद्धतीनं मजूर संघात मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप या संचालकांनी केलाय. तसंच जिल्हा उपनिबंधकांनी मजूर संघाचं संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करून तातडीनं प्रशासक नेमावा अशी मागणी करण्यात आली आहे.